बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आमदार नितीन देशमुख दिवस रात्र आणि सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन चालले. त्यामुळं महाविकास आघाडीकडनं आमदार नितीन लढवत असून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरी शेठ हाडोळे यांनी केलं. वाडेगाव इथं कॉर्नर सभेमध्ये ते बोलत होते. आमदार नितीन देशमुख यांनी गेल्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये विविध विकास कामं केली असून कोणत्याही जातीच्या लोकांचं काम करण्यासाठी दिवस रात्र न पाहता काम करण्यासाठी सदैव अग्रेसर असतात. त्यामुळं आपले विकास कामं करण्यासाठी सदैव जनतेच्या पुढे उभा राहणारा माणूस म्हणून आमदार नितीन देशमुख यांना गोरगरिबांची सेवा करण्यासाठी भरघोस मतांनी विजय करावं असं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरी हाडोळे यांच्यासह दीपक मसने, हिम्मतराव घाटोळ, दीपक बोचरे, सुभाष धानोकर, निरंजन बंड यांच्यासह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी वाडेगाव इथं संपन्न झालेल्या सभेला बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. सध्या प्रचार जोरावर आहे आणि 20 तारीख जवळ येत आहे. तारीख जशी जशी जवळ येत असते तशा तशा अफवा जास्त पसरवण्यात येतात. हा इकडे गेला, तो तिकडे गेला, याचं पारडं जड झालं, त्याचं पारडं हलकं झालं. आपल्याजवळ फक्त आपण एकच निश्चय करायचा की ज्या माणसांनी 5 वर्ष रात्रीचा दिवस, दिवसची रात्र केली आणि गरीब असो, मोठा असो, कोण्याही जाती धर्माचा असो, त्याच्या सुखादुखात जो माणूस सहभागी झाला, 5 वर्ष आपली सेवा केली, त्या सेवेचा मोबदला देण्याची आज आपल्याला वेळ आलेली आहे. आणि हे आता आज माझं वय 63 आहे जवळजवळ, आणि आपल्या कारकिर्दीमध्ये आपण बरेच आमदार पाहिले, परंतु नितीन बापूंनी जेवढे कामं मतदारसंघात केले आणि जेवढं सामान्य माणसाच्या संपर्कात ते राहिले, तेवढा एकही आमदार आजपर्यंत आपल्या मतदारसंघात एवढ्या सामान्य माणसाच्या संपर्कात राहिलेला नाही. कोणाच्या सुखादुखाला जाऊन आलेला हा माणूस आहे. गरीब असो, मोठा असो, त्याच्या घरी.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur.